नमस्कार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय राजकारणात घडामोडी अतिशय वेगाने घडत आहेत. आतापासनं थोड्याच वेळात म्हणजे भारतीय वेळेनुसार रात्री 9:30 वाजता व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, युक्रेनचे अध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की आणि युरोपातल्या 7 देशांचे पंतप्रधान किंवा अध्यक्ष, याच्यामध्ये कीर स्टार्मर आहेत, इमॅन्युअल मॅक्रॉन आहेत, फ्रेडरिक मर्स आहेत, जॉर्जिया मेलोनी आहेत, फिनलंडचे आणि इतरही 2-3 देशांचे अध्यक्ष पंतप्रधान एकत्र येणार आहेत. त्यांच्याशी डोनाल्ड ट्रम्प काय बोलतात याची उत्सुकता आपल्यापैकी सगळ्यांनाच आहे. परंतु त्याच वेळेला चीनचे परराष्ट्रमंत्री वँग यी भारतात आलेले आहेत आणि वँग यी उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि परराष्ट्रमंत्री जयशंकर वगैरे इतर सगळ्यांना भेटतील. कदाचित आज रात्रीच त्यांच्या भेटीगाठी सुरू होतील. पण वँग यी भारतात लँड होत असतानाच व्लादिमीर पुतीन यांचा नरेंद्र मोदींना फोन आला आणि त्याच्यात त्यांनी अलास्का समिटमध्ये काय झालं त्याबाबत माहिती दिली आणि आता जी काही युक्रेन रशिया शांतता कराराच्या दृष्टीने ज्या काही वाटाघाटी चालू आहेत त्यामध्ये रशियाची बाजू त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे मांडली. ही एक मोठी घडामोड आहे. हे मी अशासाठी सांगतोय कारण एकीकडे पाश्चिमात्य देश एकत्र येत असताना दुसरीकडे भारत, रशिया, चीन हे एकत्र येत आहेत का, त्यांनी एकत्र यावं का? भारत रशियावर जसा विश्वास ठेवू शकतो तसा चीनवर विश्वास ठेवेल का? अमेरिकेनी भारताला दुखावलं म्हणून सूडबुद्धीने काहीतरी करणं योग्य आहे का? का अमेरिकेत आणखीन वर्ष दीड वर्ष थांबावं, नवीन सरकार येईल, म्हणजे नवीन सरकार नाही येणार पण सध्याच्या सरकारमध्ये 1.5 वर्षांनी होणाऱ्या निवडणुकांमध्ये, नोव्हेंबर 2026मध्ये होणाऱ्या निवडणुकांमध्ये जर डेमोक्रेटिक पक्षाला एकाही सभागृहात जर बहुमत मिळालं तर मग डोनाल्ड ट्रम्प आत्ता जेवढे ताकदवान आहेत तेवढे ते राहणार नाही आणि आणखीन 2 वर्षांनी कदाचित डेमोक्रेटिक पक्षाचा विजयही होईल. तेव्हाचं तेव्हा बघूया. रिपब्लिकन पक्षाचा जरी विजय झाला तरी ट्रम्प यांच्यानंतर जे कोणी अध्यक्ष होणार आहेत, JD Vance असतील, इतर कोणी असतील, ते ट्रम्पसारखे नसतील अशा प्रकारच्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. मुद्दा पुन्हा इथे असा आहेच की भारत चीनवर विश्वास ठेवू शकतो का? उत्तर स्पष्ट शब्दात नाही असंच आहे. याचं कारण म्हणजे चीन विश्वास ठेवण्यासारखा देश नाही आहे. अर्थात याच्यामध्ये आपलीही चूक आहे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर सीमा निश्चिती करण्याच्या ऐवजी आपण ब्रिटिशांनी आखलेल्या सीमा आपल्या सीमा आहेत असं मानून चाललो. सीमेवर ना कुंपण घातलं ना सैन्य तैनात केलं. 5000 मीटर उंचीवर गवताचं पातही उगवत नाहीत, कोण तिथे आक्रमण करायला येणारे अशा भ्रामक समजुतीत राहिलो. दुसरीकडे चीनच्या दृष्टीने आपल्या सीमा या त्यांच्या मध्ययुगातील साम्राज्याच्या सीमा होत्या. म्हणजे तसं बघायला गेलं तर भारताच्या सीमा या Indonesia, Vietnam, Cambodia, Afghanistan, Myanmar एवढ्या असायला हव्या होत्या. पण आपण आपल्या सीमा ब्रिटिशांनी ज्या आखल्या त्या आपण आनंदाने मान्य केल्या आणि इथून भारत चीन गैरसमजांना सुरुवात झाली. दुसरी गोष्ट, आपण आपलं लष्कर कमकुवत ठेवलं, कारण आपल्याला भीती होती की आपली लोकशाही लहान आहे आणि आपलं लष्कर हे ब्रिटिशांचं लष्कर असल्यामुळे हे लष्कर कदाचित आपली लोकशाही संपवून टाकेल, म्हणून आपण आत्मनिर्भर झालो नाही. शस्त्रास्त्रांचे उद्योग आपण आयात करण्यात धन्यता मानली, आपल्याकडचे उद्योग बंद करून. आणि मग चीननी जेव्हा आपला भूभाग गिळंकृत केला तेव्हा आपण जागे झालो आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने रणांगणात आपण वागलो. त्याचा मोठा फटका आपल्याला बसला. मग आपण चीनशी संबंधच ठेवले नाहीत. मधल्या काळात अटल बिहारी वाजपेयी परराष्ट्रमंत्री असताना त्यांनी हे संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता. मग राजीव गांधींनी केला. मग अटल बिहारी वाजपेयी असताना भारत चीन संबंधांना एक वेगळी दिशा प्राप्त झाली होती आणि नरेंद्र मोदींनीही पंतप्रधान झाल्यावर एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा चीनशी संबंध प्रस्थापित करण्याचे आणि सुधारण्याचे खूप प्रयत्न केले. त्याला थोडं यशही आलं. पण पहिले डोकलाम येथे म्हणजे भूतान चीन सीमेवर आणि त्याच्यानंतर गलवान आणि सगळ्या लडाखमध्ये इतर भागामध्ये चीननी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. तेव्हापासनं भारत चीन संबंध सातत्याने खाली गेलेले आहेत. आता त्यांना पुन्हा एकदा नवीन पालवी फुटलेली आहे. प्रश्न फक्त सीमेच्या वादाचा नाही आहे. भारत चीन यांच्या व्यापारात भारताची निर्यात नगण्य आहे. चीनकडनं होणारी आयात ही 80%, कदाचित 85% आणि भारताची निर्यात 15% एवढी कमी आहे.
हे खरं आहे की भारताला अनेक क्षेत्रामध्ये कार्यक्षमता आणावी लागेल, पण दुसरीकडे हेही खरं आहे की चीन स्वतःकडची महत्त्वाची क्षेत्र भारतीय कंपन्यांना, भारतीय उद्योगांना खुली करत नाही. खास करून फार्मास्युटिकलसारखं क्षेत्र आहे की जिथे भारतीय कंपन्या अधिक चांगल्या प्रकारे चीनमध्ये संधी प्राप्त करू शकतात, परंतु चीन ती संधी आणू देत नाही. आणि आताच्या परिस्थितीत जेव्हा सौर ऊर्जा असेल, इलेक्ट्रिक कार असेल, बॅटरी असेल, ते आता भविष्यातलं तंत्रज्ञान लाईक आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि सेमीकंडक्टर, रोबोटिक्स, क्वांटम कम्प्युटिंग या सगळ्यामध्ये चीननी जी आघाडी घेतलेली आहे ती बघता भारत आणि चीन यांच्या बरोबरीचं नातं होऊ शकेल का, हा मुद्दा आहे. भारत आणि पाकिस्तान, चीन यांच्या संबंधातही चीनची जी ढवळाढवळ आहे ती भारताला खुपते आणि त्यामुळे जेव्हा आपण या अमेरिका आणि युरोपला वाकुल्या दाखवायला, त्यांना चिडवून दाखवायला भारत, रशिया, चीन एकत्र आम्ही काम करू असं म्हणतो, म्हणजे काय करतो तर तीन देशाचे नेते आता चीनमध्ये एकत्र येतील तेव्हा त्यांचं रिक, रशिया, इंडिया, चायना रिक गटाचं समिट पार पडेल आणि त्यातनं एक संदेश जाईल, ब्रिक्समध्येही आपण एकत्र आहोत. पण असे फोटो काढल्याने किंवा अशा प्रकारची काही एकमेकांना प्रेमाच्या आणाभाका खाल्ल्याने त्याचा काही फरक पडणार आहे का? मुद्दा आहे, चीन भारताबद्दल आपलं धोरण बदलणार आहे का? कारण चीन आत्तापर्यंत पाकिस्तानचा वापर करून, आणि फक्त पाकिस्तानचा नाही, कधी नेपाळचा वापर करून, कधी श्रीलंकेचा वापर करून भारताविरुद्ध त्यांनी डोकेदुखी निर्माण केलेली आहे. आता जे चित्र दिसतंय त्याच्यामध्ये पाकिस्तान आता स्वतःहून अमेरिकेच्या जवळ जातोय, त्यांना नवीन ग्राहक मिळालेला आहे. ज्या एकच मालक असतो तेव्हा भाव कमी असतो. आता पाकिस्तानला दोन दादले मिळालेले आहेत, दोन मालक मिळालेले आहेत आणि त्यामुळे जो जास्त भाव देईल तिथे पाकिस्तान जाणार, ही गोष्ट उघड आहे. पण यामुळे पाकिस्तान आणि चीन संबंधांवर काही परिणाम होऊ शकतो का? आणि चीन आता असं काही करू शकतो का की ज्याच्यामुळे चीनवर आपला विश्वास वाटेल का? पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा चीनला जातील तेव्हा चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेच्या बाबतीत काहीतरी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल. आणि म्हणून म्हटलं की या सगळ्याची उत्तरं आज नसली तरी एक गोष्ट स्पष्ट जाणवत आहे, डोनाल्ड ट्रम्प यांची जी एक नेपथ्य रचना आहे त्याच्यामध्ये अमेरिका प्रथम क्रमांकावर आहेच, त्याच्यात काही वादच नाही आणि त्यात काही चूकही नाही. कोणत्याही देशाच्या पंतप्रधानाला, राष्ट्रपतींना, अध्यक्षांना आपला देश पहिला नंबरवर असावं असं वाटतं. पण मग त्यांच्या मांडणीमध्ये खास करून युरोपीय देशांचा समावेश आहे आणि रशियाचा ते वापर करत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता यात कुठल्याच गोष्टीला अर्थ नाही आहे. प्रत्येकजण एकमेकांना डोळा मारतोय. रशिया दाखवायचा प्रयत्न करते की आम्ही युक्रेनबाबत शांतता करार करायला तयार आहोत, पण अमेरिकेने जो काही वायदा आम्हाला केलेला आहे की रशियाची खनिज संपत्ती विकसित करणं, रशियाला पुन्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर मानाचं स्थान देणं, रशियावरचे निर्बंध उठवणं, हे जर सगळं केलं नाही तर आम्ही चीन आणि भारत यांच्यासोबतचे संबंध अधिक सुधारू. चीनही अशाच प्रकारचा संदेश द्यायचा प्रयत्न करतंय की जर तुम्ही रशिया युक्रेन युद्ध सोडवून चीनला घेरण्याचा प्रयत्न केलात तर आम्ही देखील भारतासोबत आणि रशियासोबत आमचे संबंध अधिक सुधारू शकू, ब्रिक्सला अधिक ताकद देऊ शकू. भारतही प्रयत्न करते. भारताला माहिती आहे, कारण भारताची एका दृष्टीने भविष्यातली गुंतवणूक असेल, भविष्यातली आपली जे संबंध असणार आहेत त्यात भारत आणि अमेरिका संबंधांचा हात कोणीही धरू शकत नाही. आणि फक्त हा भारत अमेरिका संबंधांचा विषय नाही आहे, सगळे आखाती देश आहेत जे आपल्याला तेल देतात ते अमेरिकेच्या गटात असणार आहेत, इस्रायल अमेरिकेच्या गटात असणार आहे, जपान अमेरिकेच्या गटात असणार आहे, ऑस्ट्रेलिया अमेरिकेच्या गटात असणार आहे. आणि त्यामुळे भारत फक्त अमेरिकेशी वाकड्यात शिरू शकत नाही. या सगळ्या देशांशी त्यांच्याशी संबंधांवर थोडाफार परिणाम त्याचा होऊ शकतो, संबंध बिघडणार नाहीत, पण तुम्ही अमेरिकेच्या विरोधात असताना ते पूर्वीसारखेही राहणार नाहीत, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि त्यामुळे आत्ता याच्यातनं काहीही अर्थ काढायला अर्थ नाही आहे. आत्ता सगळेजण एकमेकांना आजमावत आहेत. आपल्या भविष्यातल्या संधी कोणाबरोबर गेल्याने अधिक असू शकतात त्याचा ते एक आढावा घेत आहेत. पण आज रात्री 9:30 वाजता व्हाईट हाऊसमध्ये काय होतं त्याच्यावर मला असं वाटतं की वँग यी यांच्या आज आणि उद्या परवा जो काही भारत दौरा आहे त्याच्यात काय होतं त्यात, आणि त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या चीन दौऱ्यात आणि व्लादिमीर पुतीन यांच्या भारत दौऱ्यात काय होणार आहे त्याची किल्ली आजच्या या व्हाईट हाऊसमधल्या बैठकीत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि या चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.